आज आपण करणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारची पूजा. महालक्ष्मीचे व्रत कशा प्रकारे करावे ह्याची माहिती देणार आहे. तर सर्वात आधी आपल्याला एक स्वच्छ पाट घ्यायचं आहे, पाट पुसून घ्यायचं आहे आणि जागाही व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. स्वच्छ जागा पुसून झाल्यानंतर त्या जागेखाली आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून झाल्यानंतर त्यावरती आपल्याला हळद, कुंकू आणि एक फूल ठेवायचे आहे आणि पाया पडून घ्यायचं आहे. पाया पडून झाल्यानंतर आपल्याला सभोवती रांगोळी काढून घ्यायची आहे पाटाच्या. रांगोळी काढून झाल्यानंतर त्यावरती त्यावरती आपण हळद कुंकू वाहणार आहे. हळद कुंकू वाहून झाल्यानंतर आपण एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि ते अंथरायचं आहे. त्यानंतर आपण एका ताटात तांदूळ घेतले, तांदळा तांदूळ प्लेटमध्ये घ्यायचे आहेत, कारण की त्याच्याने सांडत नाही तांदूळ, तसेच राहतात. त्यानंतर कळस घ्यायचा आहे. कळसलाच पाची पाच पाच बो पाच बोटांनी हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. हळद कुंकू लावून झाल्यानंतर प तांब्यात पाणी घेऊन त्यात हळद कुंकू व्हायचं आहे आणि सव्वा रुपयासुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर पानं घ्यायचे, पाच पानं लावायची आणि आपण पाच प्रकारचे डहाळे घेतलेत ते सुद्धा आपण लावणार आहोत त्याबरोबर. तर नारळ व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे त्याला. त्या आपण आपण महालक्ष्मीचा मुख घेतला आहे. तुम्हाला मुख कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मुख व्यवस्थित लावून घ्यायचा आहे देवीचा, व्यवस्थित बसला पाहिजे कळसाला. त्यानंतर छान असे वस्त्र घ्यायचे देवीचे आणि नेसवून घ्यायचे आईला साडी. नेसवून झाल्यानंतर आपल्याला उचलायचा आहे कळस आणि त्या तांदळाच्या ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे, व्यवस्थित ठेवायचं आहे. ते ठेवून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित देवीची मूर्ती समोर दिसते का ते चेक करायचं आहे. ते चेक झाल्यानंतर आपण जेवढे दागिने घेतले देवीसाठी ते घालणार आहोत. ह्या प्रकारे सर्व दागिने आपण घालून घेणार आहोत. जितके हवे असतील ते तितके दागिने तुम्ही घालू शकता. मंगळसूत्र घालणं गरजेचं आहे. हे बघा, मी अशा प्रकारे सर्व देवीचे दागिने व्यवस्थित स्टेप बाय स्टेप लावून घेतलेत आणि दिसायला बघा किती छान दिसते देवीचे. छबीनं एक नंबर दिसतो. तर यावर्षी मला करायचं होतं महालक्ष्मीचं लुक, त्या हिशोबाने मी सर्व ज्वेलरी घेतलेली देवीसाठी. तर ह्याला आपल्याला पिनअप करायचं आहे, कारण की आपण जे वरतून
पिनअप यासाठी करायचं आहे की जी चुनरी आपण चढवलेली ती हलत नाही आणि व्यवस्थित बसते आणि दिसायलाही सुंदर दिसते. बघा, असा लुक येतो देवीचा पिनअप केल्यानंतर. आणि वेणी घालायची आता आपल्याला. वेणी घालून झाल्यानंतर आपल्याला अत्तर असतो तो लावायचा आहे.
अत्तर लावून झाल्यानंतर आपण आता सर्व आता मांडणी करणार आहोत. तर सर्वात आधी आपण ओटी घेतली आहे. ओटीत नारळ, खण, सुपारी आणि तांदूळ घेतलं आहे. ते एका साईडला ठेवायचं आहे आपल्याला, हळद कुंकू वाहायचं आहे, कारण की आपण देवीची ओटी भरतो आहे. ती ओटी एक साईडला ठेवून नंतर आपण घेतलेत पाच फळं वेगवेगळ्या प्रकारचे. पाच फळं पण तिथेच मांडायची आहेत आपल्याला. पाच फळं मांडून झाल्यानंतर आता आपल्याला महालक्ष्मी व्रताचं एका साईडला देवीचा फोटो ठेवल्यानंतर आता आपल्याला गणपती आणि महालक्ष्मीची माझ्याकडे मूर्ती होती, तर त्याची स्थापनासुद्धा मी केली आहे पानावरती. गणपतीच्या पुढे एक सुपारी ठेवली आहे, हळद कुंकू लावायचं आहे. तर गणपतीला लावून झालं तर महालक्ष्मीला पण त्याच प्रकारे हळद कुंकू वगैरे वाहिलं मी. त्यानंतर थोडेसे तांदूळ ठेवले आणि जेवढे सर्व गोष्टी होत्या त्यांना सर्वांना मी हळद कुंकू लावून घेतलं व्यवस्थित. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा लावून घ्या. आणि आपल्या मनाच्या मनात महालक्ष्मीचं उच्चारण करायचं आहे. ओम महालक्ष्मी देवे नमः. एकशे आठ वेळा आपल्याला बोलायचं आहे मनाच्या मनात. तर हळद कुंकू आणि तांदूळ मी पुढ्यात ठेवलेत. दिवा आता आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत. दिवा पर प्रज्वलित करून झाल्यानंतर हळद कुंकू लावायचं आहे. हळद कुंकू लावून घेतल्यानंतर आपण त्याच्यावरती ठेवणार आहोत काच, कारण की हा अखंड दिवा आपल्याला रात्रपर्यंत ठेवायचा आहे. नंतर आपल्याला पुस्तक वाचून घ्यायचं आहे देवीचं. पुस्तक वाचून झाल्यानंतर आता आपली पूजा बघा व्यवस्थित पार पडली. आता देवापुढे दोन फुलं ठेवले, सगळीकडे फुलं ठेवून टाकायची. जेवढं तुम्हाला सजवता येईल तितकं सजवायचं आहे, तेवढंच छान दिसतं आणि आकर्षक वाटतं आणि आपल्यालाही दिसायला मनालाही बरं वाटतं. आणि महालक्ष्मी देवे नमः हा उच्चारण चालूच ठेवायचा आहे. त्याच्याच पुढ्यात मी एक ताट ठेवलं आहे, कारण की आपल्याला नैवेद्य वगैरे सर्वच दाखवायचं आहे देवीला. नैवेद्य दाखवायसाठी आपल्याला या सर्व गोष्टी तयार करायला लागतात. मग आपण धूप पेटवणार आहोत. आता धूप दाखवायचं आहे देवीला आणि आपल्या घरात सुख शांती समृद्धी याचा वास राहो हीच देवीचरणी प्रार्थना आपण करणार आहोत. व्यवस्थित आपण हळद कुंकू लावून देवीची प्रार्थना करणार आहोत, पाया पडणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित करायच्या आहेत. घंटी वाजून आपण देवीला जागवतो आणि बोलतो की आलेस तशी आमच्या घरात सुख समृद्धी आणि तुझा वास असाच राहू दे. अशा प्रकारे आपली बघा महालक्ष्मीची पूजा पार पडली आहे. आणि नैवेद्य ठेवला आहे मी पुरणपोळीचा, एक गाईसाठी आणि एक देवीसाठी. एक आपल्याला गाईला जाऊन हे कराय द्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर like, share, comment and subscribe नक्की करा. त्याचबरोबर फुटाणे, पंचामृत पाणी या सर्व गोष्टीसुद्धा आपल्याला ठेवायच्या आहेत देवीच्या पुढ्यात.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला देवीचं मुखसुद्धा कसं वाटलं ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि दिसायलाही बघा किती सुंदर वाटते. देवीचं रूप वेगळंच असतं. आपले नऊ पायावी पाच गुरुवार आले त्या हिशोबाने आपल्याला पूजा करायची आहे. तर चला आजचा ब्लॉग एंड करूया. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ एन्जॉय करा. बाय.